ओके.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्ञानेश कोतकर, व्यवसायाने वकील आणि आंबा बागायतदारसुद्धा. आज मी आपणास एक आवाहन करतोय की गेल्या दोन ट- टप्प्यांमधलं जर मतदानाची टक्केवारी बघितली तर माझ्या मते ती सरासरीपेक्षा दरवर्षी होतं दरवेळेला त्यापेक्षा थोडी कमी झाल्यासारखी जाणवली. पण ह्या वेळेला आता आपल्या कोकणामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये मतदान आहे, सात तारखेला मतदान होईल. तर जास्तीत जास्त युवा वर्गाने आपल्याला मतदान करून मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करायचं. त्याची महत्त्वाची कारणं अशी आहे, जर देश सुरक्षित राहिला तर आपण सुरक्षित उद्योग व्यवसाय उभे करू शकतो आणि जर ते नसतील तर कदाचित आपल्याला काही शक्य नाही. म्हणून राज्यामध्ये न देवेंद्र, केंद्रात नरेंद्र अशी Narendra Devendra power double engine सरकार आपल्याला पुन्हा आणायचं आहे. याचं कारण असं आहे की आपला जो सिंधुदुर्ग आहे, की सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हे असे दोन आहेत, हे प्रामुख्याने आंबा, काजू, मच्छी यासारख्या कृषी आणि कृषी प्रक्रिया उद्योग उद्योगांवरती आधारित आहेत. आपण जर त्यांच्या वेगवेगळ्या स्कीम ज्या आहेत, आता एम एस एम ई रा राणे साहेबांचे जर मंत्रालय बघितलं तर एम एस एम ईच्या स्कीम असतील किंवा खादी ग्रामोद्योगच्या वेगवेगळ्या स्कीम जर बघितल्या तर आपण उद्योग व्यवसायात सुद्धा उभारी घेऊ शकतो. यासाठीच हे सरकार पुन्हा पुन्हा आपल्याला अपेक्षित आहे. त्याच्यामुळे युवा वर्गाला मी पुन्हा आवाहन करतो की त्यांनी आत्ताच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी जास्तीत जास्त मतदान करून मोदीजींना पुन्हा आपण पंतप्रधानपदी बसवूया.